Maha Krushidarshanमध्ये तुमचं स्वागत. भारतीय हवामान खात्यानं पुढच्या 3 तासामध्ये राज्यातील 19 जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट जारी केला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील 3 तासात राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. हवामान खात्यानं मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांना हा इशारा जारी केला आहे. आज दुपारनंतर महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांवर ढगांची दाटी पाहायला मिळाली असून काही ठिकाणी मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह पाऊसही झालाय. पुढील 3 तासात 19 जिल्ह्यांना जोरदार आणि काही जिल्ह्यात मध्यम पावसाचा इशारा तसंच गारपिटीचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. यामध्ये नंदुरबार, नाशिक, अहमदनगर, पुणे, बीड या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह हलक्या, तर धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात मध्यम पावसाचा इशारा दिला आहे.